मेवा मेवा gawran meva मेवा.
आयला मला जायचं होतं वाळकीला राव, लयच ऊन लागत आहे.
संजय, कोणाची रे गाडी?
हा. आयला कोणाची काय नाही, पण लय काटा गाडी दिसती राव.
टिरिंग तर लय भारी आहे.
हा, मध्ये हरणं दिसतंय बरं का ती.
हायला संजय, अशीच गाडी घ्यायची गाडी आपल्याला.
तुला?
हा मग.
अशी?
हा.
अरे 25 लाखाला बसत असन ती.
26ला बसू ना.
हा का?
मग.
अरे बाड्या बाड्या भातान ढोंगान खायला आता पैसे आहेत का खिशात?
तुला काय माहिती आहे, गावतावानी पैसा आहे आपल्याकडे.
अरे पैसा कमी न गावातच जादा झाले तुझ्याकडे. गावतावनी पैसा आहे, 25 लाख आहे, दात पाडून द्यायचे का त्यांना?
तू बघ.
हा.
अशी गाडी घेतो ना, बटन दाबलं का बुंग. तू राहशील का गाडीवर ड्रायव्हर?
अय, ड्रायव्हरच्या गप्पा करीतो, गाडी घ्यायला काय तू दात पाडून देतो का काय असं? तुला घाबर सापडले.
अरे काय पैसे पैसे करतो, तुला मामा मामा माहित नाही का?
कुठं आला?
अरे मग आईच्या तुला भावाच्या भावाच्या पोराचं पोरग नाही का ती जवळचा मामा मामा.
जवळचा पण तुझ्या आईच्या चुलत भावाच्या भावाचा पोरे हा.
हा, ते आहे ना.
हा.
पैशातच झोपतो.
पैशात झोपतो?
डोक्याखाली उशीला पैसेच घेतो तो गड्ड्या पैशाच्या.
अयो.
त्याला जर शब्द टाकला ना भाऊ, नाद नाही करायचा.
हा.
हे बघ, असे ना बंडलचे बंडल खिशाने घेऊन फिरतो.
बंडल?
हा, तुला सांगतो, कोणी जर त्याला मदत किंवा काही प्रशंसा केली त्याची, कौतुक केलं थोडंफार, अशा गड्ड्या तोंडावर फेकून मारतो पैशाच्या.
तोंडावर?
हा.
अरे खिशात हातात द्यायचे आणि तोंडावर कशाला?
बरं हातात देत असेल, तुला काय करायची, पैसे मिळायचे मतलब आहे ना. तो गाडीवर ड्रायव्हर राहायचं.
हा.
तुला सांगत, तुला 1 लाख रुपये पगार देतो. हा.
1 लाख रुपये?
मग आपण आहे ना तिघ जण लॉंग ड्राईव्हला जाऊ.
जॉंग ड्राईव्ह?
अरे जॉंग नाही, लॉंग, लांब लांब ड्राईव्हला तिघ जण आपण.
ठीक आहे.
हा.
अजून कोण?
हे बघ, तू गाडी चालवशील ड्रायव्हर आणि मधल्या सीटवर मागं मी आणि सुगंधा बसन, मग झालो ना तिघ.
हा. हा.
आणि ऐक, त्या मामाला नाही पोर्सवर आपल्यावर झाली मर्जी.
हा. हा. हा.
करोडपती माणूस आहे ते, 50-50 लाख देऊन टाकीन आपल्याला दोघाला बी.
मला बी आणि वर लाख रुपये महिना.
हा, जमत आहे. <laughs> मी काय म्हणतो, मामा यायचा आहे आज.
हा.
फाट्यावर कवा बी टपकन, त्याला जर आपण आणायला नाही गेलो तर त्याला वाटत नाही आपले अपमान करतात का काय. शेखर अण्णा नाव आहे तिचं. हा, काळा गॉगल लावितो.
बर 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 कोणती गाडी घेतात?
हा, अशीच गाडी आहे त्यांची. बघ आता फाट्यावर चल, त्याला आणायला जावं लागेल, परत राग येईन त्याला.
बर बर. हा, चल चल.
चल.
अरे असं का वाजीत आणि गाजीतच आणू.
मग
ए गणप्या, अरे कुठे तू शेखर अण्णा मामा
येईन ना, एवढी काय घाई झाली तुला?
एवढी काय घाई झाली? वर काय बघतो
अरे म्हणलं हेलिकॉप्टरने उतरला का इथं वर, म्हणून बघत होतो.
आता? काय झाडा उतरायचं काय? आपल्या गावात हेलिपॅड आहे का?
हेलिपॅड नाही, शेखरांना आलं त्याला सांगत होतो आणि हेलिपॅड बनवून टाकीन तो.
मग हा तिकडे कुरणात आहेत पडीक पडलेले तिथे हेली.
येईन येईन, नको काळजी करू तू. मी बी त्याला आता लहानपणीच पाहिलेलं आहे.
अरे येईल ओळखशील का? नाही तर मग अण्णा म्हणून तिसऱ्याला धरायचा
बघू थोडा वाकडा वाकडा चालला तर समजायचा आपलाच मामा आहे तो.
का बरं?
मुळ्यात आहे ना लहानपणापासून. हा
अयो आणि खाते पिते घरचा आहे म्हणलं असं जरा जाडजुड असेल थोडा.
आपल्याला काय करायची, मुळ्यात महत्वाचं, पैसे महत्वाचे तर मग बाकीच काय घेणे.
पैसे तो मुळे तुला कसं काय समजलं बाबा?
हा ते चलायचं ना वाकडा वाकडा तिरका पाय करून.
आयला पण लय वेळ लावला राव मामानी, कसा येतोय काय माहिती.
कसं येतोय म्हणजे?
हा म्हणजे गोड्या गाडीत, हेलिकॉप्टर, बुलेट कशावर?
अरे शेखर अण्णा आहे त्यो, गाड्या अशा 5-5 मिनिटाला बदलितोय.
हा
मग मर्सिडीज बिर्सिडीज आणि एखादी.
मला वाटलं गाड्या 5-5 मिनिटाला बदलितोय, हात दाखवा आणि एसटी थांबवा, आपल्या आडनरी एसटी येतो काय?
अरे तुला मागाशीच सांगितलं ना, गड्ड्या खिशात घेऊन हिंडत त्यो.
हा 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 हा
मग तिथं नाद नाही करायचं भाऊ.
हा हा आयला पण याय ना मर्सिडीज म्हणजे ती असं.
टायमिंग बघत होतो, येईनच एवढं. हा हा ते ऑडी मर्सिडीज म्हणतात ना, तशा गाड्या भारी भारीतल्या.
अयो हा अयो 5 गोल. अरे अरे लय भारी गाडी.
हा अरे माग 2-4 बाउन्सर, पुढं 2-4 बाउन्सर, बाउन्सर असते त्याला, बॉडीगार्ड असते.
मी हा आयला मामाची बॉडी लय असं एवढे गार्डन म्हणले बॉडी.
हा सोपं आहे का?
हा आईला मग बरं होईल मग, आपली तर गावात छापच होईल. मामा पुढं, आपण मधीन, मग बॉडी गार्ड बाजूला.
हा येईल तर लय उगा चाबरावानी करू नका त्याच्या पुढं.
आहा नाही नाही ते आणि ते बॉडी गार्ड टाकी ते मला उचलून देते फेकून.
त्याला जर राग आला ना तो कानपड आणतो, डेंजर आहे ते. हा
तसं गावात नाही करायचे काय, आपल्या गावात चलती असती ना.
मुनी आहे ना गाड्या काय माहिती.
आईला अरे सायकल आहे का मायकल आहे? अरे उतर.
द्यावर माझे 10 रुपये.
अरे थांब जरा, श्वास तर घेऊन दे. अरे मी कोण आहे? आणि आता माझ्याकडं पैसे नाही, तुझ्याकडं फोनपे गुगल पे आहे का काही?
नाही.
जा घरी, तुझ्या घरी नोटाचा बंडल घेऊन येतो मी. आईला कुठं शोधावं यांना? हा इथं दिसतायत राव कोणतरी, विचारून बघतो.
काय लोक आहेत रे संजय, 5-5 रुपयासाठी भांडते, द्यायची पटकून देऊन टाकायची त्या पोराला.
पोराला चाव मिव खायला 10 रुपये नाही.
ए पण आपण नाही लक्ष द्यायचं, आपण आता करोडपती होणार, आपण बघायचं बी नाही त्याच्याकडे.
हा
हा बोलायचं म्हणजे
एक्सक्यूज मी,
इस्टॉल बिस्टॉल रिपेअर करणार दिसतंय.
आम्हाला नाही इन्स्टॉल रिपेअर करायचा जाय.
इस्टॉल आमच्याकडे 3 आहेत.
तसं नाही, मला पत्ता हवाय.
पत्ता हवाय का? धर. आणि जाय निघ बरं आता, निघ, थांबू नको इथं.
अहो यो नाही,
येऊ नाही मग येऊ की.
हे दर वाढला एकदम.
अहो यो पण नाही, जिथं माणस राहतो ना माणसं, ते पत्ता हवाय.
मग हा
मानस राहतो इथं काही चौकशी केंद्र आहे का? हा का समस्या निवारण केंद्र आहे? आलं कोणी येत तोंड घेऊन, हे कुठं राहतो आणि त्यो कुठं राहतो. आम्ही काय येडे गावाला दिसलो काय?
गणपतराव कुठं राहते त्याचा पत्ता हवाय.
गणपतराव ते कालच्या आईला असन ते बघ तिकडे, त्याच्याकडे लय लोक येतात असे काम हेन धाम हेन.
ते खालच्या आळीचं गणपतराव म्हणतात.
जा
अहो त्याचा पत्ता नीट सांगा राव.
जा ना मग सरळ जा, मारुतीचं मंदिर लागन, पुढे गेल्याची झाड लागन, पलीकडे त्याचं घर आहे.
हा दारात गांजे झाडावणी झाडं आहेत, पण ते गांजेचेच आहेत. हा
बाकीचे पंचायती सांगितलं का कोण तुला? ते गणपतराव विचार सांगते.
तुझ्याकडं फोन पे गुगल पे काय आहे का?
माझ्याकडे आहे गुगल पे.
हाय हाय हाय. हा काय काम आहे?
तुला आता मी डायरेक्ट 5 लाख रुपये मारतो.
कमून म्हणजे
कमून
अरे आपल्याकडले पैसा आहे,
कशामुळं? हा
हा
आपण ते सांगणार नाही, पण लय माल आहे आपल्याकडं, आपण येतो. आता गणपतीचं घर सापडलंच पाहिजे राव आपल्याला. आईला कुठं हे राहतो
शेखर मामा, शेखर मामा,
शेखर बाबाला
बाबो?
नाही कवळ नाही बस बाबा मामा शेखर बाबा.
हे मी
अरे माझा गणप्या योच आहे. अरे बाबा
मी आहे गणप्या.
नाही नाही, अरे याच्या चेहऱ्यावर बघ ना काय तेज आहे.
नाही मी
मी गणप्याला लहानपणी सांभाळलंय, त्याची धुतली आहे.
हा काय?
चड्डी
अरे मग माहीत धुतली ना, मी गणप्या.
नाही नाही मी गणपत गणपत मी गणपत
यो गणप्या 5 लाख रुपये दिले तुला.
अरे मी आहे गणप्या, मला दी 5 लाख रुपये मामा.
आहे मी गणपत.
तू आहे ना गणप्या?
हा हा
वहिनी घरी एकटीच आहे ना? चाललो मी घरी.
मी येईन ना पाहिजे तुला
मी गणप्या आहे, तू संजय आहे,
मामा. हेच गणपत.
मी तुमचा भाचा.
हा हे याचा झालाय मोठा हे असा.
आयला लहानपणी लय देखना होता राव तू, आता पण ठीक आहे.
हा हा हा
हा दाढी वाढली ना आता.
हा हा
पण लय भेंडी लय इकी तो बाजारात याचीच भेंडी असती
तुझी तुझी भेंडी विकत घेतली मी.
भेंडीचा भेंडी
आणि लय
ए
हा
बिनचूक काम करीतो, बिनचूक एकदम चुकतच नाही याच्या.
हा
आपला भाचा येते हो.
हा हा त्याचा ना
आम्ही आहे ना याच्या गाडीवर जात असतो भेंडी विकायला.
हा
हा भेंडी काय.
हा
बार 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 बार.
हा
याची गाडी लय मोठी आहे,
हा
हा हा टेम्पोचे आपला.
छोटे ही टेम्पो आहे. बरं मी काय म्हणतो, उन्हातान्हाचा आलाय, चल घरी, तुला पाणी पाहिजे, चल सरबत बिरबत.
हा चल चला बरं, पटापटा चला.
हे बघा चंक्या, तुला मी शेवटचं सांगते. माझ्या घरच्यांनी पाहिले स्थळ, चांगलं पोरगं आहे, IT जॉबला आहे. आणि तुला काही करायचं नसेल ना ते सांग मला.
अरे पण प्रिया, मी प्रयत्न करतोय ना प्रिया.
कसले प्रयत्न? मागच्याच पण मी तुला गपचूप 10,000 रुपये दिले, आठवत नाही का? किती किती वेळा रे, एकही काम करत नाही तू.
हे बघ प्रिया,
काय झालं त्या जॉबचं?
अरे प्रिया, माझे प्रयत्न चालू आहेत, पण इंटरव्ह्यूमध्ये काही ना काही प्रॉब्लेम येतात, मी काय करणार?
माझ्या हातात काही नाही हा, मी तुला परत सांगते, लग्न सगळ्या गोष्टीत ना एका वयातच सूट होतात.
अरे पण मी पण थांबतोच की तुझ्यासाठी.
काय थांबतो? नको थांबू, तू पण कर लग्न दुसरीकडे आणि तुला जावं पाहिजे तेव्हा कर. मी पण करते माझ्या घरच्यांच्या मागे.
अरे पण तू असं काय बोलती आज?
काय बोलते म्हणजे? मग आता काय म्हातारपणात लग्न करायचे का आपण?
मी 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 कुठं कमी अरे पण मी कुठं कमी पडतोय का माझ्या साईडनी?
कमीच पडतोय.
काय बोलती प्रिया तू?
मग काय?
मी म्हणते जॉब कर, जॉब कर, काही नाही अरे धंदा काहीतरी स्वतःचा व्यवसाय चालू कर, प्रत्येक गोष्टी सपोर्ट करते मी.
व्यवसाय करायला भांडवल लागतं आहे का आपल्याकडं?
सगळं दिलंय, करून पाहिलं तुझ्यासाठी सगळं.
10,000त काय होतंय?
हा 10,000त काय होतंय? इथं लोक आहेत ना चहाची टपरी 5,000 पण लय झाले चालू करायची म्हणली तर. हे बघ, ज्याला करायचंय ना ती कारण नाही बघत.
अरे प्रिया तू समजून घे, मला थोडा वेळ दे प्रिया. आणि ते मुलगा बिलगा
किती वेळ देऊ? 4-5 वर्ष झाले, अजून किती वेळ पाहिजे तुला?
हे बघ, मी थोडा वेळ मागतोय अजून. आणि मुळात तू नाही हे मुलं बघणं आधी बंद कर.
मी नाही देऊ शकत.
मी बघतोय का मुली?
मला नको सांग काही, तुला काय करायचं ते कर.
ते मुलं बघणं बंद कर तू आधी. काय करते आता?
त्या मुलाशी बोलतीये.
कशाला बोलती?
कशाला बोलती म्हणजे आता बळजबरी बोलावं लागते. आईने सांग, पण मला आईने सांगितलंय ना, मला करावंच लागणार आहे ते, तुला नाही माहिती.
अरे पण मी तुला सांगतोय ना बोल नको म्हणून.
हे बघ चांक्या, मी चालले घरी, आईची कॉल येऊ राहिलेत मला.
अरे पण नको घेऊ ना तू, माझं ऐकून तर.
मी तुला एक शेवटचं सांगते, तुला लास्ट चान्स आहे आता. मी याच्या पुढे काही करू शकत नाही. मला आई म्हणून ना तिथंच लग्न करावं लागणार आहे.
अगं प्रिया, मी माझे सगळे प्रयत्न करतोय.
अरे तू काय सांगतो, 4 वर्ष झाले, 4 वर्ष झाले प्रयत्नच करतोय कामाचं.
अरे पण मी पण थांबलोच की तुझ्यासाठी.
मी नाही थांबले का मग? तुम्हाला काही सांगू नको, तुला करायचं नसेल तर सांग, मी माझं लावीन. माझ्या आईने जिथं लावलंय ना चांगलं पोरगं आहे ते.
हे बघ, तू मुलं बघू नको, आपण व्यवस्थित बोलू.
मला काही सांगू नको, मी चालले, तुला काय करायचं ते कर.
अरे प्रिया तू समजून तर घे मला. अगं प्रिया ऐक ना प्रिया.
ओ काय झालं?
अहो, काय व्हायचं राहिलंय इथं, जॉब नाही धंदा नाही, त्यात ती प्रिया होती ती पण सोडून गेली मला आता.
किती पैसे लागणार आहे तुम्हाला?
जास्त नाही पण तरी 30-40 लागतीलच ना.
30-40 दिले, 30-40 लाख रुपये दिले तुम्हाला.
किती 30-40?
30-40 लाख रुपये दिले.
अहो नाही नाही, लाख नाही म्हटलं मी, 30-40 हजार लागतील असं किरकोळ.
आणि तुमच्या लग्नाचा खर्च पण आपण करणार.
काय
मंगल कार्यालय मी बुक करणार,
खरंच म्हणता तुम्ही?
घोडा मी बुक करणार, तुझ्या धंद्याला पण मीच पैसा देईन.
तुम्हीच बुक करणार?
तू कशाला काळजी करतो?
धन्यवाद मामा.
अरे माझं लग्न नाही झालं म्हणून काय झालं, 30-40 लाख रुपये देईन.
आई शपथ. आता प्रियाला दाखवतो धंदा टाकून, धंदा करतो मस्त लग्न करून टाकतो. मग
का रे चंक्या, ही अशी काय बरं निघून गेली प्रिया?
हा हो काय सांगू, ती म्हणते तू जॉब लागत नाही, जॉब लागत नाही, मला स्थळे येत आहेत, मी लग्न करून टाकते. तिला म्हटलं मला थोडा वेळ दे ना तू, मी करतोय ना प्रयत्न, मी कुठं कमी पडतोय का? पण ती ऐकतच नाही माझं काही.
मी तरी म्हटलं ती एवढी बडबड का बरं करत होती.
अहो, वैताग आला तिला सांगून सांगून थकलो, तू नको मुलं बघू, नको स्थळं बघू, मी आहे ना, मी करतोय ना,
बरं हे बघ, तू काही टेन्शन घेऊ नको, मी जरा तिला समजून सांगते. हा हा.
काहीतरी करा ना प्लीज प्लीज. हा
आयला.
गणप्या मामा कमून काय बनवणी हात करीत आहे?
गायबान्याने नाही, गायबान्या नाराज बसलाय तो, काहीतरी झालेलं काय.
नाराज तुझसे नाराज.
गणपतराव, आता तुम्ही काळजी नका करू.
हा
हा
तुमची शाळा आहे ना ही,
हा,
हा.
याला मी एखादा कोट खर्च करतो आणि एक नंबर करतो, हायटेक.
कॉंग्रॅच्युलेशन. वा वा वा.
अयो एक कोट.
हे रस्ते आहेत ना आपले सगळे, एकदम फ्लॅट इम्पोर्टेड करून टाकतो.
हा हा
मामा त्याच्या ना आरशासारखा चेहरा दिसला पाहिजे आपल्या रस्त्यात, एवढे
हा, काळजी
हा.
चकाचक झाले.
ते चौकापाशी खड्डे पडले तेवढे बुजून घ्या बरं का मामा.
नका करू तुम्ही आता,
हा
तुम्ही त्याची काळजीच नका करू आता.
बर.
जोरदार काम करतो मी आता.
एक सांगतो संजय तुला, मामाने लय पैसे कमीले, लय मोठा झाला, कोट्याधीश झाला, सगळं झालं, संपत्ती झाली, एक खंत राहिली पण त्याच्या आयुष्यात,
हा हा.
हा,
कोणती?
लग्न.
लग्न?
लग्न नाही लग्न,
गायबान्यात
लग्न, हा लग्न शुभ मंगल होय. मी लग्न
ऐका ना. पण आता आता आपल्या आयुष्यात एक बाई आली, आपल्याला तिच्या संग गोटमॅट करायचं.
मी लग्न करायचंय.
हा,
आईला बाबा दिली, फक्त सांगायची मामा मामी दिली.
आता तुम्हा दोघांना आहे ना मी इमिजिएटली 5-5 लाख रुपये पार्टीला देतो.
खर्चायला आपल्याला. हा खर्चायला असं.
हा, फक्त आहे ना तुम्ही तिचा पत्ता काढा.
हा
मला आहे ना तिचं नावच माहिती नाही.
कुठली ती?
इथलीच असन बरं का, अशी सुंदर आहे ती, मला तिचं नाव नाही माहिती,
हा
पण तिने ना पिवळी साडी घातली होती.
बर.
तुम्ही माझं जमून द्या, मी तुला 5 कोट आणि तिला 5 कोट देतो.
हा
दिलं जमून मामा,
नाही नाही, आज पिवळी साडी आणि लाल ब्लाऊज.
हा, आता मी जातो माझ्या लग्नासाठी एकदम भारी शेरवानी बघतो.
दिलं दिलं, तुझा बिंदास टेन्शन. हो हो, चालतंय चालतंय, ये.
त्याच्या आईला आता काय दम नाही धरत मी.
अच्छा, मामाला सुगंध आवडली, देव लग्न लावून 5-5 कोटी येते ना आपल्याला.
बावळा ठेका काय सुगंधा देव मामाला.
काय
त्या आईला म्हणलं मामी भेटन कोणती तरी, तर ते सुगंधावरच टपाकलं. ए विश्वामित्राची तपश्चर्या भंग झाली बाई पायी, आणि तू बाई गळ्यात घाली तर का मामाच्या? आपल्याला नाही जमायची,
नाही जमायचं मग मी घेतो 5 कोटी एकटाच, बस तसंच तू.
नाही जमायचं. अय आईला ह्या मामाचं आहे ना कांडच करावं लागेल.
मामा हे बघ, काही टेन्शन घेऊ नको.
हो,
अशी लग्नाची जोरदार तयारी केली ना, आणि जवळजवळ सगळ्याला आमंत्रण देऊन झालेत, आणि मस्त ते आपल्या गावातलं बाहेर गाव ग्राउंड आहे का, तिथं मंडप टाकू मोठा, मंगल कार्यालयात नको, तिथं मंडप टाकू मोठा आणि तिथंच करू.
काय सांगतो? हा, काय काळजी न करू, पैशाची अजिबात काळजी नाही करायची.
हा
असा एकदम रोडमध्ये ना एकदम टार करून टाकायचा, अशा काचा बिचा लावायचे लोक लाख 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 लोकाला खायला प्यायला काळजी न करू.
हा,
झाली तयारी?
समजी.
नवरी तयार झाली का पण?
तिथं नको टेन्शन घेऊ तू, मी आहे ना. अरे गणप्या असताना नवरी टेन्शन घ्यायचं नाही. अरे सुगंधान मामा राजी तर तुम क्या करेंगा संजय जी.
हा.
पाहुण्यांना सांगितलं का सगळ्या?
सगळ्यांना सांगेल.
सगळ्याला सांगितलंय, माझ्याकडे जबाबदारी ती.
हा का?
7 एकरात मांडव टाकलाय भाऊ.
हा.
60 7 एकरात मांडव फक्त बांबू लावितात का कानात बी बांधितात काढानी?
7.
समदम ओके.
सगळं हे. आणि तो जेवल्याशिवाय जाऊ नको बरं का.
समजा हा जेवायला म्हणजे असं ताटात हे करट्टेत.
पाहुणे मंडळी, तुम्हाला ताटात बुंदी वाढणार मी. हा
हा,
हा ते परदेश साहेबांना सांगितलं का?
कोणते?
कोण मी सांगतो ना, मला सांगा ना कोणते साहेब, मी सांगतो.
तुला काय, तुला नाही माहिती, त्यांना माहिती आहेत सेंट्रल जेलचे.
कोण आहेत परदेश साहेब?
अरे गबस, काही नाही काही नाही.
हा मामाची ओळख लई आहे, असते सेंट्रलचे, बोलवा मग
आणि ते छोटू भाई
त्यालाही बोलवा.
अरे कशाला गबस,
ते कतलीवाले.
अरे कशाला बाबा उगा बसा.
बोलो, काय अडचण काय?
नाही नाही बोलो बोलो.
नको नको, एक काम करा, तुमचं चलू द्या, मी आहे ना तोपर्यंत माझे कपडे झाले का बघतो.
नाही नाही, ते प्रमुख पाहुणे.
संजय, शिव मामा असा आमन धपके निघून गेला, नेमकं मॅटर काय झालंय काय बरं?
हा अरे हे मामा एक हात लाकूड चार हात दापले त्याच्या.
म्हणजे
मामा काय कोट्या दिशे का? अरे कोट मारे आहे त्यो, याच्या कोटात हात घाल त्याच्या कोटात हात घाल, PSIच्याच कोटात हात घातला. 6 महिने आत होता, धू धू धुतला आणि सुजावलाय. आणि मामा इकडे गप्पा करीतो, 10 लाख दिले 5 लाख दिले आणि 10 रुपये सायकली बसून येत असतो का कोट्याधीश, आणि 10 रुपये पोराला चावमीनला द्याय ना.
म्हणजे याच्याकडे पैसे नाहीत वय आईला? म्हणजे लोकाला आपण येड्यात काढतो, त्यांनी आपल्याला येड्यात काढलं होय.
चोराव मोर निघाला ते तो.
अरे कोट्याधीश नाही, गोट्याधीश आहे मग
अरे चपट्या गोट्या दिशे त्यो.
का त्याच्या पैशावर कोण जगत आहे? गवतावनी पैसा आहे आपल्याकडे. मी फक्त मित्राचं मन बघत होतो, मित्र काय म्हणतोय बा असं.
माझं मन बघत होता आणि सुगंध त्याला देत होता.
हा हे बघ, तुला सांग का संजय, आपण लहानपणापासून जोडीदार येतो.
हा हा
हा, आपण एकमेकाची चेष्टा करतो.
म्हणून तर पुरं ओळखून आहे मी तुला.
<laughs> तुला माहिती आहे ना मी केव्हा पैशासाठी असं करीन का?
<laughs> हा तू म्हणजे
तो मन बघत होतो. आता तुला कुल्फ्या चारितो, तिकडे लय कुल्फीवाला भारी आहे, मग तसं सुगंधाच्या घरी जाऊ गप्पा मारायला.
हा हा हा
<laughs> एवढं नाही मनावर घ्यायचं यार. तर मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर kadak marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहायला विसरू नका आपल्या सगळ्यांच्या आवडीचा.
लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग जीवाला घोर.
gavran meva.
ए लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग.